ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कुरूंदवाड तलाठी कार्यालयाचा वीज पुरवठा तिसऱ्यांदा खंडित, वीज बिल न भरल्याने कारवाई, महसूल प्रशासनाचा निष्काळजीपणा चव्हाट्यावर. कुरूंदवाड येथील गाव कामगार तलाठी कार्यालयाचे विद्युत बिल न भरल्याने वीज वितरण कंपनीने वर्षात तिसऱ्यांदा वीज पुरवठा खंडित केला. तहसीलदार कार्यालय आणि तलाठी कार्यालयाच्या वीज बिल कोण भरणार या गोंधळामुळे वीज पुरवठा खंडित झाला आहे. महसूल प्रशासनाचा निष्काळजीपणा चव्हाट्यावर आलाय. ऑनलाईन कामकाज ठप्प झालं असून कार्यालय अंधारात आहे.
कुरूंदवाड येथील पटवर्धन संस्थानकालीन जेलच्या इमारतीत सहा खोल्या कुरूंदवाड, बस्तवाड, मजरेवाडी आदी गावातील इत्यादी पीक नोंदणी, शेतकऱ्यांना लागणारे सातबारे, आठ अ आदी कामकाज संगणकाद्वारे चालते. कुरूंदवाड गावकामगार तलाठी कार्यालयाच्या नावाने असणाऱ्या वीज पुरवठ्याचा पुरवठा खंडित करण्यात आला आहे. त्यामुळे कामे प्रलंबित राहिली आहेत. त्यामुळे शेतकरी नागरिकांची गैरसोय होत आहे. मार्च अखेरपर्यंतचे पाच हजार पाचशे रुपयांचं बिल थकल्याने कंपनीने पुरवठा खंडित केला आहे. महसूल प्रशासनाबरोबरच तलाठी आणि मंडल अधिकाऱ्यांना याबाबत कोणतेच सोयरसुतक नसल्याचं दिसून येत आहे. त्यामुळे तलाठी कार्यालयाचा वीज पुरवठा पूर्ववत कधी होणार असा सवाल शेतकरी आणि नागरिकातून केला जात आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरूंदवाड.